नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यात खरीप हंगामातील पिकांची नोंदणी अधिक अचूक आणि सोपी करण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने डिजिटल क्रॉप सर्वे म्हणजेच ई-पीक पाहणी मोबाईल ॲपमध्ये मोठे बदल केलेले आहेत. या बदलांमुळे नोंदणी प्रक्रिया पारदर्शक, वेगवान आणि शेतकऱ्यांसाठी सोयीस्कर होणार आहे. काय बदल केलेले आहेत ते आपण पाहूया. फोटो घेण्याच्या नियमात बदल. पूर्वी शेतातील लागवड क्षेत्राचा फोटो पन्नास मीटरच्या आतून घेणे बंधनकारक होते. आता हा नियम बदलून वीस मीटर करण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रत्यक्ष लागवडीचे स्पष्ट व अचूक चित्र प्रणालीमध्ये नोंदवले जाईल. ओ टी पीच्या त्रासातून सुटका. पूर्वी प्रत्येक टप्प्यावर मोबाईलवर आलेला ओ टी पी टाकावा लागत होता. मात्र आता केवळ एकदाच ओ टी पी टाकून नोंदणी पूर्ण करता येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ वाचणार असून त्रासही कमी होणार आहे. अतिरिक्त सोयी. नोंदणी झाल्यानंतर जर काही चूक आढळली तर ती दुरुस्त करण्यासाठी अठ्ठेचाळीस तासांची मुदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. याशिवाय इंटरनेट नसतानाही नोंदणीची माहिती अपलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नोंदणीची अंतिम मुदत. खरीप हंगामासाठी ई-पीक पाहणी नोंदणी एक ऑगस्टपासून सुरू झाली असून पंधरा सप्टेंबरपर्यंत अर्ज करता येतील. यंदा कृषी विभागाने पीक विमा मिळवण्यासाठी ही नोंदणी बंधनकारक केली आहे. आत्तापर्यंतची आकडेवारी. आत्तापर्यंत नऊ लाख सत्तावन्न हजार एकशे सत्याहत्तर शेतकऱ्यांनी ॲपद्वारे आपली नोंदणी केली आहे. यात एकूण नऊ लाख दोन हजार आठशे तीस हेक्टर क्षेत्राची माहिती नोंदवली गेली आहे. यातील शेतकऱ्यांना काय फायदा? या सुधारित प्रक्रियेमुळे नोंदणी जलद आणि सोपी होईल. कमी अंतरावरून फोटो घेण्याची परवानगी, ओ टी पी एकदाच टाकण्याची सुविधा आणि चुका दुरुस्त करण्यासाठी दिलेला वेळ, या सगळ्यांमुळे शेतकऱ्यांचा त्रास कमी होणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अचूक माहिती उपलब्ध झाल्याने पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.